आहे मम्मीकडे आणि दीदीसाठी स्वेटर आणले. दीदी बघ घालून. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता वाजले 12 वाजले सकाळचे. तर आत्ता व्हिडिओला स्टार्टिंग करते, कारण घरातलं आवरताना वगैरे सगळं काही डबा वगैरे झाला, सगळं आवरलं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं काही झालं, व्हिडिओला अपलोडला लागलं, त्यानंतर व्हिडिओला आता स्टार्टिंग करते. आणि सईला खायचे आहे मस्त भाजलेले शेंगदाणे. आणि हे बघा सईसाठी मस्त शेंगदाणे भाजते मी. तर ती म्हणते मला शेंगदाणे भाजून दे. आणि माझ्यासाठी मस्तपैकी डाळ भात मस्त मिक्स करून मस्तपैकी असा गरम केलेला आहे. मीही आता मस्तपैकी नाश्ता करते 12 वाजता. <laughs> नाश्ता म्हणजे माझं तर जेवणच होणार आहे. छान मस्त झालेला आहे. तर रात्रीचा भात शिल्लक असतो ना, तर तो खूप छान लागतो आणि मला खूप आवडतो असं मिक्स करून. पण पहिला आता मी सईचं बघते, तर सईला शेंगदाणे भाजून देते थोडेसे. आणि आई ना आज शुक्रवार आहे, तर आई पूजा मांडताय.
अगं सई काय करते?
सई काय करती? सई ना आजी कशी पूजा मांडते बघते. आमची सईच्या आज बो कशा घातलंय. <laughs> आज पूर्ण केस घेतले. सईकडे बघ कशी दिसतीये, मस्त दिसतीये.
आज माही सई काणी वाचणार आहे बरं का गं, आहे ना बाई? माही सई काणी वाचणार आहे आज तुझ्या पप्पाची.
तर कालच्या कमेंट वाचून मला खूप छान वाटलं. तर काही ताईंनी म्हणजे कमेंट केलेले होते की माझा व्हिडिओ आला नाही ना, तर काही ताईंना करमलं पण नाही माझ्या, आणि त्या आतुरतेने वाट बघत होत्या. पण त्या दिवशी पूर्ण वेळ लाईट नव्हत्या. त्यानंतर आम्ही नाशिकला खरेदीसाठी गेलो आणि माझं फोनची बॅटरी ऑफ होती, सौरभच्या लॅपटॉपवरनं चार्ज करून घेतलं, तुम्हाला सांगितलंही. तर हाच तो शुक्रवारचा व्हिडिओ. तर थोडासा लेट येतोय लाईटमुळे, तुमच्यासोबत मला शेअर नाही करता आलं. तर आई आता शुक्रवारची पूजा मांडताय. तर काही त्यांची कमेंट होती कोणी उपवास धरले, तर आईंनीच उपवास धरलेले आहे संतोषी मातेचे. तर आता तिथे ना, आणि ते नारळ आहे ना, म्हणजे आपण जेव्हा पूजेची मांडणी करतो ना, तर 16 शुक्रवार धरायचे असतात, तर ते नारळ ठेवतो. पण आम्ही मागे चेंज केलं होतं, कारण मागे आम्हाला आहे ना ते म्हणजे सुतक पडलेलं होतं आणि त्यानंतर चेंज केलं, पण त्याला असं कोंब आलेला आहे आणि तो म्हणजे पूर्ण नारळ ना ते कोंब आल्यामुळे आम्ही पानातच ठेवतो ना, त्यामुळे ते असं दिसतंय. पण छान असं मस्त आहे ना ते, त्याच्यातून असं झाड तयार होईल असं छोटासा कोंब आलेला आहे ना, तर कोंब येणंही चांगलं असतं.
तर कोंब म्हणतात का काय, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आणि देवीचे गाणे लावलेले होते घरामध्ये. आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे. तर रात्रीचा स्वयंपाक करते. आणि आज आहे ना मिस्टरांना मुंबईला जायचं होतं, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मिस्टरही मुंबईला गेलेले होते, तर ते लवकर गेले, 6 वाजता ड्युटीवरून आल्यावर लगेच गेले, ते काही रात्री जेवणासाठी थांबले नाही. तर म्हणजे माझ्या लहान्या दिराचं लग्न आहे ना, तर लहान्या सासऱ्यांच्या मोठ्या मुलाचं लग्न आहे. तर ते नवरदेव आणि माझे एक मोठे भाऊ आणि ते गेलेले मिस्टर, तिघेही गेलेले होते. तिकडे माझ्या नणंदबाई आहे आणि आत्या सासूबाई पण आहे मुंबईलाच, तर तेही जाणार होते खरेदीला सगळे काही सोबत. तर मस्तपैकी आता जिरकं करायचं होतं, पण तेलाला फोडणी दिली, जिरे टाकले आणि हळद टाकायचीच विसरून गेली. तर एका ताईंची कमेंट होती की तू जे म्हणजे पोळ्या ठेवते, जे टोपलं आहे, जे भांडं आहे ते कोणतं आहे, तर हे बघा हे वापरते मी स्टीलचंच आहे आणि हे माझ्या लग्नाच्या पहिलेच आहे, म्हणजे आईंकडे ते पहिल्यापासून होतं. तर अशी स्टीलची चाळण आणि त्याला असे होल आहे, त्यामुळे पोळ्या आहे ना अशा छान मस्त राहतात. आणि यामध्येच मी माझ्या यांना पोळ्या ठेवते, तर स्टीलचंच आहे. आणि म्हणजे काय प्राईज आहे तर आईंनाही माहीत नाही आणि मलाही माहीत नाही. तर ही अशी आपली स्टीलची चाळणी खूप छान आणि मस्त आहे, यामध्ये पोळ्याही खूप छान राहतात. म्हटलं चला एका ताईंनी कमेंट केली होती, सांगितलं होतं व्हिडिओमध्ये दाखव, तर तुमच्यासोबतही शेअर केली. तर स्वयंपाकाला लागली आता. तर म्हटलं चला तवा तापेपर्यंत आपण कडते हे चाळणी बघायची होती एका ताईंना, तर ती दाखवली. आणि मिस्टर गेले मुंबईला खरेदी करायला लग्नाची, माझ्या दिराचं लग्न आहे ना, तर ते खरेदी करायला गेले ते आत्ताच. तर आता स्वयंपाक वगैरे करते, कहाणी वाचली आणि स्वयंपाकाला लागली आहे. तर आता नैवेद्य वगैरे दाखवू, जेवण करू, तर बघत राहा व्हिडिओ. तर स्वयंपाकाला पण लवकर लागलेली होती आणि ना आईन त्यांना आहे ना जायचं होतं भाटवाडीला रात्री, कारण माझ्या लहान सासूबाईंना जायचं होतं जेजुरीला. तर घरी तिकडे कोणीच नव्हतं, तर आईन त्यांना जायचं होतं रात्रीच भाटवाडीला. तर मीही मम्मीकडे आले आणि मम्मीकडे आले ना म्हणजे 7-7:30 वाजलेले ते, आमचं जेवण वगैरे लवकरच झालं, कारण त्यांनाही बाहेर जायचं होतं. तर मीही मम्मीकडे आली आणि मम्मीने आम्ही मार्केटला आलो. तर म्हणजे मम्मीचा स्वयंपाक वगैरे झालेला होता, तर 7:30 वाजता मम्मी फिरत फिरत आम्ही मार्केटमध्ये आलो. तर आजी आणि माझ्या बहिणींसाठी स्वेटर घ्यायचं होतं, तर स्वेटरही बघितले, कारण आता इतकी जास्त थंडी आहे ना, तर आता आम्ही तसं स्वेटरचीच खरेदी करतोय.
की लोकतंत्र लोकशाहीच आता धोक्यात आलेली आहे.
तर आत्ताच मार्केटमधून आली आहे. तर हिवाळा म्हणजे थंडी भरपूर आहे, त्यामुळे स्वेटरचीच खरेदी भरपूर चालली आहे.
महाविकास आघाडीमधून एकमतानं निवडणूक लढलो, आमच्यामध्ये दोष नव्हता.
एक एक दिवस जातो, प्रत्येकाला स्वेटर घेऊन येतो.
चांगल्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरं गेलो.
तर दीदीसाठी आणि आजीसाठी पण घेऊन आले.
बाळासाहेब थोरात यांची
मम्मी माझा स्वयंपाक वगैरे झाले घरामध्ये, मी बोलली नाही कारण सई असते ना मागं लागते.
आमच्या पक्षामध्ये महाराष्ट्रभर मी जर सांगू तर आम्ही अत्यंत एकमतानं चांगली निवडणूक केली.
तर मम्मी आली होती, तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आहे ना मी मम्मीसोबत मार्केटला गेले, कारण आम्ही मिस्टर गेले मुंबईला, आई मामा गेले भाटवाडीला माझ्या लहान सासऱ्यांच्या घरी, कारण त्यांना पण बाहेर आहे ना तुळजापूर जेजुरीला जायचं आहे दर्शनाला.
सर्वजण आम्ही जसे आघाडी म्हणून आमचे सहकारी होतो आम्ही आणि पक्षांतर आमचीच काँग्रेसची सर्वांनी एकमुखानं निवडणूक केलेली आहे. त्यामध्ये कोणताही दोष आमच्यामध्ये नव्हता.
तर एकटेच होते घरी, त्यामुळे मी आता इकडं आली आहे मम्मीकडे आणि दीदीसाठी स्वेटर आणले.
काँग्रेसच्या पराभवावर मंथन होण्याची आवश्यकता आहे.
दीदी बघ घालून कसं दिसतं बघ ना.
त्या बैठका नाही
काय का दीदी? हात धुते.
विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. राज्यातील काँग्रेसच्या पराभवावर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नाराजी व्यक्त केली. त्यांनी आराम करावा.
आवडलं का तुला?
अण्णा हजारे यांना
छान दिसतंय मस्त.
ईव्हीएमच्या समर्थनात गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत.
आजीच आहे बघ त्या बॅगमध्ये, दाखव.
ईव्हीएमवर फोडलं जात असल्याचा आरोप करत ईव्हीएम मशीन सोबत
दे आता थोडीशी तब्येतशीर दिसते तू.
बंटी शेळके यांनी केलेले आरोप योग्य नाही.
हे माझ्या आजीसाठी.
केलेल्या आरोपांवर विजय वडेट्टीवार यांचं उत्तर. नाना पटोले आरएसएसचं काम करत आहेत आणि माझा पराभव काँग्रेसनं केला.
हे दोन स्वेटरची खरेदी केली आज. दीदी, तुला तुझं आवडलं का?
आयोगावर टीका करताना.
तर शनिवारी आम्ही नाशिकला शॉपिंग करायला गेलो होतो, तो व्हिडिओ तुमच्यासोबत काल शेअर केला. तर हा रविवारचा व्हिडिओ. मिस्टरही आले होते मुंबईवरनं आणि सई मी पर पुन्हा मम्मीकडे आली. आणि हे बघा, अंशूसाठीही छान हे असं घेऊन घेऊन आलेले आहे. सईला अंशूला सेम सेम. तर सई अंशूचे भरपूर ड्रेस, म्हणजे खूप सारं सामान असं सेमच घेतो आम्ही, कारण दोघी अशा सारख्याच आहे ना, दिसते पण सेम सेम मस्त. तर अंशूला घालून बघितलं ना, अंशूला छान वाटत होतं. ती सांगते की छान वाटतंय. तर तिच्या कानात असं लावलं ना तर तिला मस्त वाटत होतं, कारण एवढी थंडी आहे ना. तर हे बघा, अंशूचे पण पूर्ण पॅक वगैरे होते. तर आजी मामा पण आलेले होते, तर बहिणीही माझ्या होत्या. तर त्या मस्त आम्ही गरमागरम वडापाव एन्जॉय करतोय. मस्त आमचे ब्लॉग लावले होते टीव्हीवरती. तर आजी नाशिकला आली नव्हती ना, आजीला आम्ही दाखवत होतो आम्ही काय काय म्हणजे कुठे कुठे फिरलो. तर सगळं आजी बघत होती ब्लॉगमध्येच. आणि मुलंही मस्तपैकी वडापाव खात आहे, कारण एवढी थंडी ना, असं गरमागरम खायला छान वाटतं. आणि त्यानंतर 4 वाजले, मम्मीने सगळ्यांसाठी मस्त चहा केला. तर तुम्ही ही मस्त गरमागरम चहा घ्यायला. तुमच्या काही जास्त थंडी आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर घरी आली मी आणि तांदळाचं पीठ होतं, तर आता मस्तपैकी ना उत्तप्पे करायचे होते. तर कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं यामध्ये ॲड केलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मस्त तर ना ते मिश्रण तयार करून ठेवलं पीठ. तर त्याचं बॅटर वगैरे छान असं कांदा वगैरे टाकून ठेवलं. तर म्हटलं गरमागरम मिस्टर ड्युटीवरून आले की करू. देवपूजाही झालं आणि आपली सई बघा मस्तपैकी टोस्ट आणि चहा दूध मिक्स करून दिलेलं होतं, ती खाते. आणि पुढे मस्त ते तिचं कार्टून लावलेलं होतं, तिला आवडतं माशा इन the beer, तेच बघत असते टीव्हीवरती. आणि टीव्ही भरपूर लांब आहे सोफ्यापासून.
तर आता घरी आली मी आणि मामा आले होते, त्यांनी भाजीपाला वगैरे आणून दिला आहे. तर आज रविवार होता ना, तर ते भाजीपाला घेऊन आले आणि पुन्हा भाटवाडीला गेलेले आहे, कारण आई नव्हते आले ना, तर ते येणार आहे उद्या. तर लहान सासूबाई सासरे ना जेजुरी तुळजापूरला गेलेले आहे ना, तर घरी कोणीच नाही आणि त्यांचा लहान मुलगाच होता, तर त्यामुळे ना त्या गेले तिकडे भाटवाडीला, कारण घराचं रंगकाम चालू होतं ना, त्यामुळे आई गेले होते तिकडे. तर मामा आले होते मग गावामध्ये, तर भाजीपाला पण आणून दिलेला आहे. आणि मी मम्मीच्या घरून आली आणि आवरतच होते, स्वयंपाकाला लागले, तर ते तिकडंच जेवण करून येणार आहे. तर छान मस्त मेथीची भाजी आणि हिवाळ्यामध्ये पालेभाज्या खाणं चांगलं असतं आणि मिळतातही खूप छान मस्त आणि स्वस्तही झाली आता मेथीची भाजी. तर मस्त मेथीची भाजी आणलेली आहे. आणखी काय काय आणलेले आहे, भरपूर काय काय आणलेले आहे भाजीपाला. आणि सईसाठी खाऊ घेऊन आले. आणि मेन म्हणजे ना तर हिवाळा लागलाय ना आणि खूप फडची ना गार आहे, तर त्यामुळे त्यांनी ना तर त्यांना म्हणजे आता जेंट्स लोकांना कसं लेडीजला असं काही कळत नाही, तरी पण त्यांनी ना आमच्यासाठी दोघींसाठी आईंच्या आणि माझ्यासाठी सॉक्स घेऊन आलेले. मामा मार्केटला गेले होते तर घेऊन आले. आल्या आल्या मला दाखवले, विचारलं कसे आहे, तर म्हटले छान आणले, मस्त आहे आणलेले त्यांचे, म्हणजे लेडीजला कसं कळतं. तर सिन्नरचा आहे ना रविवारचा आठवडे बाजार भरतो, तर असाही भाजीपाला भरपूर असतो मार्केटमध्ये, म्हणजे प्रत्येक आठवडाभर असतोच, पण आहे ना शनिवार रविवार आहे ना भरपूर शेतकरी येतात सिन्नरला भाजीपाला घेऊन आणि छान आणि मस्त भेटतो आणि थोडासा म्हणजे किंमतही कमी असते, नाही तर म्हणजे ते भाजीपाला शेतकऱ्याकडून घेतात ते विकतात ना, त्यांना भरेकरी म्हटलं जातं, त्यांच्याकडून थोडेसे ना एक्स्ट्रा पैसे लागतात आणि म्हणजे असे ताजे छान असं मस्त ना रविवारी आणि शनिवारी खूप छान असा भाजीपाला भेटून जातो. तर आम्ही ना रविवारीच भाजीपाला घेतो आणि म्हणजे भाजीपाला घ्यायला मी पण जात नाही, मी कधीतरी जाते की जेव्हा आई मामा नसतात तेव्हा, पण माझ्या सासूबाई जात नाही, माझे सासरेच ना भाजीपाला करून आणतात, म्हणजे पहिल्यापासून तेच करतात. तर खूप छान आणि मस्त असा भाजीपाला त्यांनी आणतात, म्हणजे असा वांगे वगैरे निवडून छान मस्त. मलाही जास्त भाजीपाला कसा घ्यायचा जास्त काही समजत नाही, पण ते खूप मस्त आणतात. आणि आमच्या सासू सुनांसाठीही मस्त सॉक्स घेऊन आलेले आहे. आणि हे बघा, हे असं उत्तप्प्यांचं पीठ मी बॅटर तयार करून ठेवलेलं होतं ना, तर छान मस्त असे ना उत्तप्पे तयार केले, सईने पण खाल्ले आणि आम्ही सगळ्यांचा नाश्ता झाला आणि मामाही भाटवाडीला गेले. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुन्हा छान व्हिडिओसह आपण पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.